गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
शहराला म्हणजे लाईटच नसते, पाच मिनिटं येते, पाच मिनिटं जाते, कंटिन्यू चालू असतं असं. आणि त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू इतक्या जळतात आणि नागरिकांना वाटतं की म्हणजे फोन करतात आम्हाला लाईटबद्दल, सतत फोन करतात सगळेजण. आता त्याच्याबद्दल तुम्ही बोला ना काहीतरी की का असं होतंय सारखं, आणि असं कधीच होत
संगमनेर शहर आणि परिसरामध्ये नागरिकांना होणारा अनियमित वीज पुरवठा आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या यासाठी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ठिय्या आंदोलन करून अधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. संगमनेर शहरामध्ये गेली काही दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा होतोय. अनेक वेळा व्होल्टेज कमी जास्त होत आहे, त्यामुळे नागरिकांच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जळत आहेत. तर अनेक ठिकाणी विद्युत वाहक तारांना झोल पडलाय. त्या तारांना संरक्षण आवरण नसल्यामुळे जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. शहरातील अनेक डिप्प्यांना झाकणं नाहीत, अशा अनेक तक्रारी यावेळी नागरिकांनी केल्यात. येत्या आठ दिवसामध्ये वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा सोमेश्वर दिवटे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी दिलाय.
संगमनेर शहर व तालुक्यात वारंवार अनियमित वीज पुरवठा होत आहेत, वारंवार लाईट जात आहेत. लोकांना पिण्याच्या पा लाईटीमुळे पिण्याच्या पाण्याचे
वांदे झालेले आहेत. रात्र रात्रभर काही ठिकाणी दिवसभर लाईट येत नाही. ज्या औद्योगिक वसाहतीच्या याच्यावर तालुक्याचे बरेचसे लोक पोट भरतात, त्या औद्योगिक वसाहत वसाहतमध्ये दिवसभर आठ आठ तास लाईट नसती. सगळीकडे व्होल्टेजचे प्रॉब्लेम, इलेक्ट्रॉनिक वस्तू जळत आहेत. या प्रकाराने या सहा महिन्यामध्ये एम एस सी बी हा विभागच कार्यकारी कार्यरत राहिला नाही या संगमनेर व तालुक्यात. अशी परिस्थिती एकंदर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आम्ही या ठिकाणी आदरणीय दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने एक निवेदन देण्यासाठी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी इथं आलो असता थोरात साहेब म्हणून जे इथे अधिकारी आहेत त्यांची बदली झाली, त्यांच्या जागेवर अजून कोणी या ठिकाणी नेमलेलं पण नाही आणि ज्यांच्याकडे चार्ज आहे आम्हाला सांगितलं गेलं का ते एक राजूरला गेलेत आणि अर्धा तासात ते इथं उपलब्ध हालचाल रजिस्टर मागितल्यावर ते इथं अवेलेबल झालेत आणि नंतर म्हणतात माझ्या हात हातात काही अधिकार नाही, असे हे करणार साहेब. तर हा संगमनेर शहर व तालुका एम एस सी बी संदर्भात हा पोरका झालेला आहे, वाऱ्यावर सोडल्या आणि गंमत झालेली आहे. आम्ही या एम एस सी बीला निवेदन दिलेलं आहे तर आठ दिवसाच्या आत या शहरातील व तालुक्यातील ग्रामीण भागातील वीज पुरवठा जर सुरळीत झाला नाही तर या संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी एम एस सी बीला छेडण्यात येईल आणि एकाही अधिकाऱ्याला एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये बसून दिलं जाणार नाही.
गेल्या सहा महिन्यापासून संगमनेर शहराच्या आणि तालुक्याच्या या विजेचा लपंडाव सुरू झाला आणि यामध्ये पाच मिनिट लाईट येणार, पाच मिनिट जाणार, पाच मिनिट येणार, असं का होतंय यासाठी बऱ्याच दिवसाच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. ग्रामीण भागामध्ये मोटरी जाळण्याचं मोठं प्रमाण वाढलेलं आहे. शिवाय दुग्ध व्यवसाय आहे, त्यामधल्या ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, ज्या दूध काढण्याच्या वस्तू आहेत, इतर आहेत, त्या सुद्धा जाळण्याचं मोठं प्रमाण वाढलं. आणि काल तर हद्दच झाली. पावसाचं कारण आता एम एस सी बीचे अधिकारी या ठिकाणी सांगत आहेत, परंतु एम एस सी बी कडनं कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा केला जात नाही, फोन उचलले जात नाही आणि सतत कोणी ना कोणी वेगवेगळी कारणं सांगून की असं झालं, आज असं झालं. ठीक आहे, पाच दिवस अवकाळी पाऊस आला ते ठीक आहे, परंतु याच्या आधी सुद्धा सतत लाईट जातीये, लाईट बिल खूप येत आहेत, मीटरचे खूप प्रश्न आहेत, अनेक अनेक गोष्टी यामध्ये आहेत. शहरामध्ये अंडरग्राऊंड लाईन टाकलेली आहे, ती कधी लक्ष सुद्धा दिलं नाही, ते परत तिथं आले सुद्धा नाही, चालू सुद्धा केलेलं नाही. अशा अनेक अनेक तक्रारी या ठिकाणी असल्यामुळं नागरिकांच्या शहरातील अनेक माझ्या महिला भगिनी आणि एवढ्यामध्ये तर जेव्हा शहरामध्ये पिण्याचं पाणी येतं त्याच वेळेस लाईट घालवली जाते. आता हे का केलं जातं याचं आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु महिलांची मोठी तक्रार आहे की ज्यावेळेस पाणी येतं आपल्या नळाला त्यावेळेस लाईट असली तर त्यांना पाणी पटपट भरलं जातं, पुढेही काम असतं, परंतु तसं घडत नाही. आणि अतिशय तीव्र असं या ठिकाणी भावना झाल्यामुळं या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरातील महिला आणि पुरुष बंधू या ठिकाणी आलेले आहेत. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आठ दिवसाची मुदत आम्ही या ठिकाणी दिलेली आहे की ते म्हटले की आठ दिवसात आम्ही हे सर्व दुरुस्त करू. अनेक प्रश्न, खूप खूप प्रश्न आहे, पोल वाकलेले आहे, शॉक बसतो आहे, सगळ्या विजेच्या तारा खाली लोंबलेल्या आहेत, परत कुणाच्या घराच्या वरून विजेच्या तारा गेलेल्या आहेत, काही नाही, कुठली तक्रार करा अजिबात लक्ष ते देत नाही. आणि त्यामुळं असा पवित्रा आज आपल्या संगमनेर शहरातील महिला भगिनींनी आणि बंधूंनी या ठिकाणी घेतला. आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्ही आता आठ दिवसापर्यंत बघू, नाही तर पुढचं तीव्र आंदोलन या ठिकाणी निश्चितपणे करू.
या विविध मागण्यांचं निवेदन वीज कंपनीचे अधिकारी खैरनार यांना दिलं गेलंय. यावेळी नितीन अभंग, गजेंद्र अभंग, किशोर टोकसे, नूर मोहम्मद शेख, संतोष मुर्तडक, जावेद खान पठाण, सुषमा भालेराव, वैशाली बर्गे, सुनीता कांदळकर, तुषार आरगडे, रामदास सोनवणे, भरत निऱ्हाळी, शैलेश कलंत्री, अभय खोजे यांसह नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.